हॅलो गाईज, तर रात्रीचे आठ वाजलेत आणि गावाला भयान अशी शांतता आहे आता. आणि घरी चालले जेवण विन जेवण वगैरे बनवायची तयारी. तर बघूया आपण जाऊन काय तयारी चालली. माझ्यासोबत आहेत ही चिल्ली पिल्ली लोक. चला बघायला जाऊया काय तयारी चालली. तर इकडे चालले गरे बनवायची तयारी. गरे बनवतायत इथे काकी. काय बनवते? चिकन बनवते. आज चिकन खायला भेटणार. आणि इकडे आई गरे तळते. मस्त अशी तयारी चालली आहे. ही असते गावची मजा. आणि हा वाला जो चिकन आहे तो आम्ही मटक्यामध्ये बनवणार आहोत. तर त्यामध्ये सगळे मसाले टाकून घेतलेत. आता मिक्स करून मॅरिनेट करून ठेवणार आहोत थोडा वेळ. तर घरी बनवायसाठी आणलेलं चिकन रेडी झालं आहे ऑलमोस्ट. आणि हा वाला आपण मॅरिनेट करायसाठी ठेवून देऊया फ्रीजमध्ये. तयारी चालू आहे मडका भरायची. त्यामध्ये भेंडीची पानं भरतायत. प्रॉपरली सेट करतोय आता त्यामध्ये सगळं. त्यानंतर ह्याच्यामध्ये चिकन टाकायचं आपल्याला. तर आता चिकन भरतोय ह्याच्यामध्ये.
घे, हात लावतो. हा घे. हं. टाक. बरोबर बर.
नीट टाक. तिथे बघ ते वाटाणे ठेवले ते पण घेऊन ये. जा जा अर्णव घेऊन येते. हे या मटक्यामध्ये प्रॉपरली भरून घ्यायचं आहे.
भरला पाहिजे होता.
याच्या सगळ्या साईडने पाणी भरले, पाणी भरल्यात.
हा ना.
पुन्हा आता ह्याच्यावरतून आपल्याला पानं लावायची आहेत. थोडं आपल्याकडे मटेरियल कमी आहे. थांब एक मिनटात ते वाटाणे आणू दे. आणलेस का? टाक ह्याच्यामध्येच, डाल दे.
दोन दिले.
ए अरे पाणी होतं त्यात.
असू दे, थोडासा येतो धुतलेला.
हां ठीक आहे चालेल.
टाक.
अजून काय टाकायचं आहे काय? ॲक्च्युली ह्याच्यामध्ये बरंच काय काय टाकतात, पण आपल्याकडे थोडं मटेरियल कमी आहे.
शेंगा नाही.
शेंगा विंगा आपण बघितलेल्या पण नाही भेटल्या. ठीक आहे, आता ह्याच्यावरती आपल्याला वरतून पानं पानं टाकायची आहेत आणि पूर्णपणे भरून घ्यायचं आहे ते.
लावू.
तर हे बघा मटका लावला इथे. आता ह्याच्या बाजूने माती टाकतोय आणि याच्यावरती आपल्याला लाकडं वगैरे टाकायचे आहेत आणि मग आग लावायची आहे. आ- आता आग लावली आपण ह्याच्या साईडने. ते किती वेळात होईल रे हा?
अर्ध्या तासात.
अर्ध्या तासामध्ये का?
सगळ्या साईडने पेटाय पाहिजे होता.
हा सगळ्या साईडने पेटायला हवाय ना. झालं, लागली रे आग.
कलकीचा फाटा फाट लय.
इकडून नाही, या साईडून नाही, या साईडून नाही, या साईडून नाही, त्या साईडून नको जाऊया. मटका या साईडून
अजून लागतील
मग
लागते.
मग घे तोडून. ती बघ तिथे आहे तो, बघ तिथे आहे तो, बघ तो आण. हा घेऊन ये, घेऊन ये तो असाच सगळा तोड त्याच्यामध्ये. तर मला वाटतं आता अर्धा तास होऊन गेलाय.
बाबू तिकडून तिकडून.
तर बघूया आपण ते शिजलंय का आतमध्ये चिकन.
अरे एका साईडला सगळं तर ना,
हवाय तर मी गरम.
हळू कर नाही तर तो फुटून जाईल, गरम आहे ना.
हो,
म्हणून बोललो.
भाकर चप्पल नाही घातले.
चांगलं थंड होऊ दे.
पाणी टाकतो का साईडने?
त्या निकाऱ्यावर टाकायलाच लागेल.
आधी उपडा तर कर.
ह्याच्यावरती गरम गरम टाकलं तर फुटेल ना मडका?
हा तसा नका टाकू तुम्ही, फक्त वरचा कर.
ए टाक नको करू, फुटेल.
शिजला कर कर तिकडं.
अलगद
हा आणि चांगल्या मोठ्या कपड्यान धरा आणि इकडे घ्या. कशाला हवंय? राहू दे ते निकारे तसंच. घे तिकडं.
आ, अलगद घे म्हणू.
हा घे
हे भाईसाहेब हळू ठेव, हळू.
बस.
वास बघ काय येत आहे.
मजबूत गरम आहे ना.
अरे अरे मला पण दाखव. अरे
अरे घे.
बघतोय.
शिजला वाटतं आता, बघूया आपण.
पानं पूर्ण.
ओतून घेऊ आपण आता हे प्लेटमध्ये का.
गरम आहे हा भरला
अरे कपडा घ्या
Mutton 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 chicken mutton
आ हा
म्हणून कपडा घे.
दे.
म्हणू टाकू नकोस, फुटेल तो.
फेमस आहे
फेमस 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 व्हायचं ना तुला.
famous famous. आता हा काय हरी वाटत.
ए खाली पडताय.
राहू दे, तो खाली पडला तर राहू दे.
संपला.
तर मित्रांनो झालं आता आपलं बनवून, बघूया कसं झालंय.
मला नको घेऊ.
टेस्ट करूया आता थोडं थोडं सगळ्यांनी. घ्या रे, टेस्ट करा
दाखवा असा
कसं आलंय.
मस्त.
मस्त.
असा.
खाऊन बघितलं का पाहिजे?
हा.
आपण पण खाऊन बघूया मित्रांनो कसं झालंय ते. मस्तपैकी शिजलंय, टेस्ट पण भारी आहे. हीच मजा असते खूप गावी यायची आणि असं काहीतरी बनवायची आणि खायची. तर या मित्रांनो खायला. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.